भारताने नाकाबंदी केल्यानंतर पाकिस्तानचा तिळपापड, शिमला करार रद्द करण्याचा इशारा, तर भारतीय विमानांसाठी पाकिस्तानची हवाई हद्द बंद, भारतासोबतचा व्यापारही स्थगित. दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात. अमित शहा, राजनाथ सिंग, जे पी नड्डा उपस्थित. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगेंसह विरोधी पक्षाचे विविध नेते हजर. ठाकरेंच्या शिवसेनेची मात्र दांडी. दहशतवाद्यांना कल्पनेपलीकडे शिक्षा मिळेल, पंतप्रधान मोदींची गर्जना. दहशतवाद्यांची उरली सुरली जमीनही नष्ट करण्याची वेळ आल्याचाही दिला इशारा. परराष्ट्र मंत्रालयाची विविध देशांच्या राजदूतांशी चर्चा. pahalgam हल्ल्याबाबत अमेरिका, रशिया, चीन, इंग्लंड, कॅनडा, जर्मनीच्या राजदूतांसोबत बैठक. नौदलाची I N S Surat युद्धनौका सज्ज, जमिनीवर आणि हवेत मारा करण्याची क्षेपणास्त्र चाचणी यशस्वी. तर विक्रांत युद्धनौकेवर फायटर जेट आणि अटॅक हेलिकॉप्टर तैनात. आईने कव्हर केलं पण त्यांनी बाबाच्या पोटात गोळ्या घातल्या. डोंबिवलीच्या दिवंगत अतुल मोनेंच्या मुलीने सांगितली pahalgam हल्ल्याची हादरवणारी कहाणी. डोक्यावर गोप्रो कॅमेरा लावून आलेल्या दहशतवाद्यांनी डोळ्यासमोर बाबांना गोळी मारली. संजय लेलेंच्या मुलाने सांगितला मन सुन्न करून टाकणारा अनुभव. जीव वाचवण्यासाठी आमच्या टिकल्या काढून फेकल्या, अल्लाहू अकबर म्हटलं तरीही अतिरेक्यांनी गोळ्या चालवल्या. कौस्तुभ गणबोटेंच्या पत्नीने सांगितली मन विषण्ण करणारी कहाणी. काश्मीरमध्ये अडकलेले एकशे त्र्याऐंशी पर्यटक मुंबईत परतण्यास सुरुवात. एअर इंडिया आणि इंडिगोच्या विशेष विमानाचं नियोजन. पहिलं विमान दाखल. भारतीय बीएसएफ जवान पाकिस्तानच्या ताब्यात. बीएसएफ जवान पी के साहू पंजाबच्या फिरोजपूरमध्ये झिरो लाईन ओलांडल्याची माहिती. जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानात बसायची संधी मिळाली. पहलगामच्या पर्यटकांबद्दल बोलताना शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंचं असंवेदनशील वक्तव्य, सर्व स्तरातून निषेध. पाकिस्तान उच्चायुक्तालयामध्ये केक कापून कसलं सेलिब्रेशन, कर्मचारी केक खाऊन केक घेऊन जात असतानाचा व्हिडिओ व्हायरल.